कुठलं अमृत दिलं? अख्ख्या धर्तीवर तुझ्यासारखा माणूस जन्मला नसल र.
असं का म्हणता दादा?
हेच खरं आहे. तू तू लय मोठं काम करतो यास, पण आज पतूर हे असं कोणी सांगितलं नव्हतं. काय र, बायको पोर घरदार नाही होय? अरे हसतोयास काय? भ्याव नाही वाटत होय तुला? त्या वरच्या जातीतल्या माणसांनी घालून दिलेले रीत बाजूला सारून त्या तळ्यातलं पाणी आमच्यासाठी मोकळं करायचं ठेवलं. ते तुझं उपकार कसं फेडू रे बाबा, कसं फेडू?
दादा दादा, अहो उपकाराची भाषा कसली करता? अहो हा हक्क आहे आपला. अहो या तळ्यातलं पाणी सगळे लोक पितात, अहो जनावर देखील पितात, आपण का पिऊ नये? अहो ही कुठली रीत, ही कुठली माणुसकी? आणि मला एक सांगा, आभाळातनं पाणी पडतं, जमिनीवर साचतं, त्याच्यावरती कोणी कसा मालकी हक्क दाखवू शकतं सांगा बरं.